रसिक श्रोते हो नमस्कार. आमदार अमोलदादा मीटकरी यांच्या वाढदिवसानिमित्त खुल्या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी हजारे आदित्य उमेश विषय मांडत आहे शिवराय ते भीमराय. श्रोते हो, योद्धा रणांगणावर लढत नसतो व त्याचे हात व हातातील समशेरही लढत नसते, लढत असते ते फक्त त्याचे मन. आणि असेच मने घडवणारे व महान कार्य करणारे, गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा घालून स्वतःच्या आयुष्य सर्वसामान्य माणसांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी कवडी मोल करणारे रयतेचे राजे माझे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा करतो. ज्यांच्यामुळे फुलला हा मानवतेचा मळा, त्यांच्यामुळेच आज सन्मानाचे हार पडते आमच्या गळा, असे ज्ञानाचे अथांग सागर असलेले, हजारो वर्षापासून वाहत आलेल्या नदीच्या प्रवाहाची दिशा बदलवणारे, अनाथाविरुद्ध प्रथा मोडून टाकणारे, दीनदलितांच्या कैवारी, ज्यांनी सांगितले शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे योग पुरुष महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करतो आणि माझ्या भाषणास मी सुरुवात करतो. श्रोते हो, या महाराष्ट्राचा हा सोन्याचा दिवस उजाडला तो म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी रायरेश्वर किल्ल्यावर महादेवाच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि अवघ्या दोन वर्षामध्ये म्हणजे सोळाशे सत्तेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पहिला किल्ला जिंकून त्याला स्वराज्याचे तोरण बांधले व या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. श्रोते हो, संपूर्ण भारतीयांसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांसाठी, या रयतेच्या जनतेसाठी हा गौरवपूर्ण, आनंददायी, अविस्मरणीय क्षण म्हणजे सहा जून. सहा जून रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. श्रोते हो, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा तयार झाली. ती राजमुद्रा म्हणजे प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुन शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. याचाच अर्थ प्रतिप्रदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारा व साऱ्या विश्वाला वंदन होणारी अशी ही शहाजींची पुत्र शिवाजी महाराज यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी हो. श्रोते हो, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव म्हणजे या भारताच्या पावनभूमीला स्पर्श झाले रत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून ओळखले जाणारे, संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वार म्हणजेच महू येथे झाला. संघर्ष, आत्मविश्वास, ध्येयप्राप्ती असो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी. त्याची ध्येयप्राप्ती एवढी मोठी होती की त्यांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसात संपूर्ण संविधान लिहून काढले. तेव्हा तीनशे पंच्याऐंशी वर्ष झाली, पण आपण श्री छत्रपती शिवाजी महाराजांना विसरू शकलो नाही. का? कारण महाराजांच्या वाटेला आलेला संघर्षच एवढा मोठा आहे की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव प्रत्येकाच्या मनात आणि ध्यानात राहील. खूप अफाट प्रगती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी. भारतातील पहिला छापखाना कोणी काढला? छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्यामध्ये आरमार कोणी उभारले? छत्रपती शिवाजी महाराज. खेड शिवापूरचे महाराष्ट्रातील पहिले धरण कोणी बांधले? छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्रातील पहिली सहकार बँक कोणी काढली? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री माँसाहेब जिजाऊंनी. खूप अफाट प्रगती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी.
जगामध्ये पहिली वेतनदारी पद्धत सुरू झाली. जगातील पहिली वेतनदारी पद्धत सुरू करणारा पहिला राजा, नावाला शिवछत्रपतीचंच नाव घ्यावं लागतं. आणि तुम्हाला जो महिन्याच्या महिन्याला पगार मिळतो या संकल्पनेचे उद्गार सुद्धा राजा शिवछत्रपतीच आहेत. श्रोते हो, जगाच्या पाठीवर अनेक राजे होऊन गेले. काही पराक्रमी होते तर काही चारित्र्यवान होते, पण प्रत्येक राजा पराक्रमी व चारित्र्यवान होता असे नव्हे. पण असा एकच राजा होऊन गेला तो पराक्रमीही होता आणि चारित्र्यवानही होता, ते म्हणजे महाराजांचे महाराज छत्रपती शिवाजी महाराज. श्रोते हो, तुम्ही आकाशातील ग्रह तारेकडे पाहून इच्छा मागितली असतील, पण यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, आकाशातील ग्रह तारे जर तुमचे आयुष्य ठरवत असतील तर तुमच्या मेंदूचा आणि तुमच्या मनगटाचा उपयोग नाही. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा, हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. जगावं कसं आणि मरावं कसं हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढील वाक्यातून सांगतात. म्हणजे शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस सिंहासारखे जगा, हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जनतेला सांगितले. श्रोते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धिमत्ता फार मोठी होती. त्यांनी एखादे पुस्तक वाचले तर ते पुस्तक पुन्हा वाचायची गरजच लागत नव्हती, पाठ पुरेपूर पक्के. श्रोते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे घडले? त्यांची परिस्थिती नव्हती पुस्तके विकत घेण्याची, त्यामुळे एखादे पुस्तक त्यांच्या हातात आले की ते वाचतानाच असे वाचायचे की आयुष्यात पुन्हा त्या पुस्तकाची गरजच लागणार नाही. श्रोते हो, आताच्या परिस्थितीमध्ये झाले असतील काही घात, घडले असतील काही प्रसंग, पण हताश होऊ नका, निराश होऊ नका आणि खचून तर अजिबात जाऊ नका. हेच आपल्याला महाराजांनी सांगितले. पुरंदरच्या तहामध्ये पुरंदरसह तेवीस किल्ले मिर्झा राजीला दिले. तेव्हा स्वराज्यामध्ये फक्त सोळाच किल्ले होते आणि अवघ्या नऊ वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. त्यावेळी स्वराज्यामध्ये तीनशे एकसष्ट किल्ले होते, तीनशे एकसष्ट होते. छत्रपती शिवाजी महाराज वास्तुशास्त्रातही पुढे होते. त्यांनी त्यांच्या स्वराज्यामध्ये एकशे अकरा किल्ले बांधले. त्यातील कोल्हापूरच्या डोंगर दऱ्यातील पन्हाळा किल्ला असेल, कोल्हापूरच्या वायव्येस असलेला विशालगड असेल, अरबी समुद्रात मालवणच्या बेटावर अठ्ठेचाळीस एकरामध्ये पसरलेला दोनशे फूट उंचीचा हा जलदुर्ग प्रकारातील सिंधुदुर्ग किल्ला असेल, असे अवघड अवघड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या तीस ते पस्तीस वर्षामध्ये बांधले. एकशे अकरा किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी तीस ते पस्तीस वर्षामध्ये बांधले. श्रोते हो, छत्रपती शिवाजी महाराजांची मावळ्यांना शिकवण म्हणजे सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन ही तर छत्रपती शिवाजी महा महाराजांच्या मावळ्यांचे वर्तन आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना दिलेली शिकवण. याचाच अर्थ शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्याला शिकवण दिली, यात सिंहासारखी त्यांनी चाल ठेवावी, गरुडासारखी प्रत्येक शत्रूवर नजर ठेवावी, स्त्रियांचा आदर करावा आणि जो शत्रू आहे ते शत्रू दिसला तर ते डायरेक्ट मुंडके म्हणजे शत्रूचे मर्दन काढावे, हीच शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना दिलेली शिकवण आहे. श्रोते हो, कुराण सांगते मुसलमान व्हा, बायबल सांगते ख्रिश्चन व्हा, भगवद्गीता सांगते हिंदू व्हा, पण आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान सांगते हे एक साधारण मनुष्य व्हा. श्रोते हो, शेवटी जातात साधा सांगून सांगून एवढे सांगू इच्छितो, विजयसारखी तलवार चालून गेला, वाघनखे आणि अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानेही झुकून मुजरा केला, असा शूर शिवबा होऊन गेला, असा शूर शिवबा होऊन गेला. धन्यवाद.